राधानगरी मतदारसंघातील बेरोजगारीचा प्रश्न निकाली काढण्यासाठी कटिबद्ध आहे. तरुण आणि महिलांसाठी रोजगार निर्मितीवर आपला भर असेल असं माजी आमदार के पी पाटील यांनी सांगितलं. राधानगरी, भुदरगड आणि आजरा हे तिन्ही तालुके निसर्गसंपन्न असल्यानं पर्यटनाला चालना देण्याचा प्रयत्न असेल, तसंच एम I D सीसह छोटे मोठे औद्योगिक प्रकल्प सुरू व्हावेत यासाठी आपण आग्रही असल्याचं के पी पाटील यांनी सांगितलं. कसबा वाळवे इथं झालेल्या जाहीर सभेमध्ये ते बोलत होते.
राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथं महाविकास आघाडीचे उमेदवार के पी पाटील यांची जाहीर सभा झाली. यावेळी के पी पाटील यांनी मतदारसंघाच्या विकासाचा रोडमॅप मांडला. गेल्या दहा वर्षात बेरोजगारी वाढली आहे, त्याबद्दल केवळ भाष्य करून थांबणार नाही, तर एम I D सीच्या माध्यमातून विविध उद्योगधंदे सुरू होतील यासाठी प्राधान्य देणार असल्याचं के पी पाटील यांनी सांगितलं. तरुण तरुणींच्या हाताला काम, महिला गृहिणींना रोजगाराच्या संधी देण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न राहतील. तसंच हा मतदारसंघ पर्यटनाच्या दृष्टीनं विकसित होण्यासाठी नियोजनबद्ध काम करणार असल्याचं के पी पाटील म्हणाले. राधानगरी, भुदरगड आणि आजरा इथं वर्षा पर्यटनासाठी जगभरातील पर्यटक येतील यासाठी प्रयत्न केले जातील. तसंच भुदरगड, रांगणा, शिवगड अशा किल्ल्यांचं संवर्धन केलं जाईल. पर्यटनाला चालना देऊन रोजगार निर्मितीला प्राधान्य देऊ असं के पी पाटील म्हणाले. दरम्यान के पी पाटील यांचा पालकरवाडी, चंद्रे, माझगाव, शेळेवाडी, चक्रेश्वरवाडी, बारडवाडी, जोगेवाडी, तळाशी इथं प्रचार दौरा झाला. यावेळी बिद्री साखर कारखान्याचे संचालक उमेश भोईटे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हिंदूराव चौगले, वसंतराव पाटील, सचिन पाटील, शामराव भोई यांची भाषणं झाली. सभेला फिरोज खान पाटील, भिकाजी एकल, महेश भोईटे, शरद पाडळकर, सुनील भोईटे, गणपती महेकर, विकास पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.